प्रापंचिक वापरासाठी भांडी घ्यावीत तर वणकुद्रे यांच्या भांडी दुकानातूनच अशी खासियत आजही कायम आहे. Kolhapur आतील एक जुनं जाणतं भांडी दुकान म्हणून भरमा तुकाराम वणकुद्रे यांची ओळख आहे. नागाळा पार्कातील खानविलकर पेट्रोल पंपाजवळ भरमा तुकाराम वणकुद्रे यांचं आणखी एक दुकान सुरू झालंय. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते या दुकानाचं उद्घाटन झालं. Kolhapur शहरातील जुने जाणते भांडी विक्रेते म्हणून भरमा तुकाराम वणकुद्रे यांचं नाव परिचित आहे. सन 1840 पासून वणकुद्रे परिवार या व्यवसायात कार्यरत आहे. राजारामपुरीतील दुकानापाठोपाठ आता नागाळा पार्कातील खानविलकर पेट्रोल पंपानजीक वणकुद्रे यांनी आणखी एक भांडी दुकान सुरू केले. bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते आणि खासदार धैर्यशील माने, विश्वविजय खानविलकर, राहुल चव्हाण यांच्या उपस्थितीत या दुकानाचा शुभारंभ झाला. वणकुद्रे परिवारानं ग्राहकांचा विश्वास मिळवला आणि टिकवला अशा शब्दात सौभाग्यवती mahadik यांनी प्रशंसा केली. या दुकानामध्ये प्रापंचिक भांड्यांबरोबरच स्टील, तांब्या पितळेची भांडी, kitchen accessories, food processor, geyser, water purifier, crockery, नामवंत कंपन्यांचं गृहोपयोगी साहित्य उपलब्ध आहे. यावेळी अभिनंदन वणकुद्रे, अनुष्का वणकुद्रे, स्वयं वणकुद्रे, सर्वेश वणकुद्रे, मंगला वणकुद्रे, रोहित वणकुद्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.